जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी अश्विनी तुमचा सगळ्यांचं स्वागत करते Avi Zinjurde या यूट्यूब चॅनलवर. तर आता खरं म्हणजे वावरामध्ये काही काम नव्हतं आणि आज आमचा थोडासा वेगळा प्रोग्राम आहे. तर बघा, आज आम्हाला जायचं आहे गावाला आणि सोनपापडी त्यांचं चालू आहे घरामध्ये आवरायचं काम. हे बघा, इकडं मम्मी पण आपल्या रेडी झाले पा. मम्मी एक तर साधी सिंपल मध्ये लगेच साडी घालून लगेच झालं बाई माझं बरं आहे आता शॉर्टकट मध्ये ऐक नाही.
मला असंच आवडत.
मम्मीला असं आहे, मम्मी जर म्हणलं चांगली साडी घाल, मम्मी म्हणते नको बाई बरं आहे मी साधी सिंपल, मला लई गरमत. आणि तर सोनपापडी त्यांचं काय माहिती काय चालू आहे आता, आमचं चालू होतं आवरायचं. सोनपापडी काय चालू आहे बाई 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 बाई, इकडं काय कराल तुम्ही? आणि पाय दोघांचं काय चालू आहे, यांना जायचं आपल्याला जायचं होतं गावाला आणि यांचं चालू आहे चपला शोधायचं काम. आईची चपला काढताय का? आणि अजून ड्रेस बदलायचा. सोनपापडी चल बाहेर चाल, ड्रेस हातपाय धुतले का तू? हातपाय धुतले? चल मग घे आवरून पटकन. आईची चप्पल बाहेर ठेव. हा हा, आजी चप्पल काढली का बाई, बाहेर ठेव. आणि आता हे घोडा ते ठेवून द्या ना खेळायचं, आता बस झालं ना. हा चल पटकन चाल, हातपाय धुवून आली का तू? चल मग लगेच कपडे बदलून घे. तर बघा आमची सोनपापडी मस्त आवरलं बरं, तिने कपडे घातले. आवर डोकं विचार ना बाई. हा जा डोकं विचार, आवर पटकन. सोनपापडीना मस्त आता नवा ड्रेस घातला. शंभू तुला यायचं दादा? शंभू जा आता जरा थोडं येऊ सर काय कामा पाहिजे तिथं. हा योगी यांची काहीतरी वेगळीच गडबड चालू आहे बाई. हा काय करायचं तुला? तुला पण यायचं शंभूला माझ्या? तुला गाडी लागत खेळायला? थांबा मी गाडी देते. तर आता मम्मीचं आणि सोनपापडीचं पण आवरलंच बघा. ते बघा सोनपापडीच्या हातात मस्त डोकं विचारून घेऊ राहिली. आता माझंच राहिलंय आवरायचं, तर मी पण आता आवरून घेते पटकन. आरुष बाप्पाचं तर काय गडबड चालू आहे काय नाही काहीच कळना. काय पाहू राहिले हो तुम्ही? चला बरं पटकन आवरा. तर बघा आता माझं पण आवरलेलं आहे आणि आता आम्हाला निघायचंच होतं. इकडं बघा सगळेजण आता लगेच झालेले रेडी निघायसाठी आहे. बघा शंभू चालू आहे आता. सोनपापडी हाय आवरलं का? टोपी घाल ना बाई तू. हा शंभू
आई घेतली. इकडे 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 टोपी सोनपापडी.
चला शंभू चालतो का तू दादा?
घालायची का तुला? आता घालायची की नंतर घालायची?
झोपायचंय शंभूला.
बाई शंभू तोंड पाहिंकच झालं. शंभू तुला यायचं दादा?
नाही म्हण नाही.
नाही
आलं आलं
नाही.
शंभून कविता आज घरी बर का.
आम्ही जाऊन आलो आता.
तुम्ही जाऊन आले, बरं आहे बरं आहे. सोनपापडी व्यवस्थित घाले.
तशी नाही घालू ना.
अगाशी काय टोपी घालून राहिली बाई.
मी म्हणत होते ना.
अगं ग ग ग नीट घाल नीट घाल टोपी नीट घालून दे मम्मी तिला.
सगळ्यात लेट येऊन आवरला आहे की नाही तुमचं पटकन? बरं आहे, हा मलाच टाईम लावतो लय आवरायला.
भाऊ, ससराडीला जायचंय आज.
<laughs> सासरवाडीला जायचं. चल बैस सोनपापडी, बैस. पाय सोनपापडीची केस. बैस बैस बैस, समोर बैस. बैस ना.
तर पहा, हे पण निघालेले आहे ताई, भाऊ, मम्मी ते आणि शंभू बागा रडायला लागला.
मी म्हणलं तुला शंभू घेते.
द्या इकडे त्याला.
वा बाई वा, चला. तर बघा, आता आम्ही निघालेलो आहे गावाला. तर आम्हाला जायचं होतं माझ्या मामाच्या घरी. तर हे बघा सोनपापडी, सोनपापडी इकडे बघ. आणि इथं हॉटेल होतं समोर, म्हणजे दुकान, तर तिथं थांबलेलो होतं आम्ही. आम्हाला सामान वगैरे पण घ्यायचं होतं. तर आरुष बाप्पा गेलेले आहे तिकडं आता. तिथं समोर आपलं बाजारठाण फाट्यावर गणेश बे सेंटर म्हणून आहे, तिथं सगळ्या प्रकारची वस्तू भेटतात. तर त्यासाठी मग आरुष पप्पाच गेलेले आता आतमध्ये. थोडंसं बाकी आणायचं होतं. आणि हा इकडं आपला म्हणजे कारखाना आहे, तर हे बघा या साईडला. आणि खरं तर आजच त्याची सुरुवात झालेली आहे. मग मी भरपूर दिवसापासून पेट ठेवलेला आहे ना, आणि आता त्याचं हे म्हणजे आज चालू झाला की नाही, भारी आहे ना बाई. जवळ आहे आपल्याला कारखाना, भारी आहे ना. मग हे बघा, म्हणजे बॉयलर पेटायला म्हणजे तापायलाच भरपूर दिवस लागत असं नाही ना. हे काय, हा ना, मग तापायला ठेवलं असं ना. आणि आता मग नाही नाही अजून नाही काही एवढं. बरं आहे मग काय, लवकर जर चालू झाला तर मग आपल्याला बी बरं राहीन जरा. तर आरुष पप्पा पण आलेले आता, लगेच निघायचं होतं आपल्याला. बाकी अजून काहीतरी सामान राहिलं वाटतं, डबल गेले. तर चाललेलं आहे आता आम्ही. आणि आता नागमठाणमधून निघलेलो आहे सगळं. तर आता जायचंय आपल्याला लगेच, चाललेलो आहे आम्ही. सोनपापडी, सोनपापडी बसलेली पुढं. आता सोनपापडी काय लक्ष नाही. अजून किती वेळ आहे काय माहिती आता. रस्ता जर चांगला असला तर 15-20 मिनिटात तो आहे की नाही मम्मी आपण? हा ना. तर बघा, आता आम्ही आलेलो आहे इकडं डाकपिंपळगावमध्ये, कारण आता माझ्या मामाचं गाव डाकपिंपळगाव आहे त्यासाठी. आणि आता इथून भरपूर म्हणजे कच्चा रस्ता आहे. लई कच्चा रस्ता आहे बाई मम्मी हो. पहिल्याच पाठीमाग चांगला होता, इकडं जरा जास्तच हे. आता तरी बरं आहे, पावसाळ्यात इतकी फजिती राहते ना इकडं. आणि लहानपणीपासून इकडं म्हणजे मामाच्या घरी दरवर्षी येणं, तर लय भारी, म्हणजे जुने दिवस आठवले बरं का मला माही. मग मग सगळं बदललं बरं का इकडलं भरपूर.
तर आले होते इकडं आणि इकडं त्यांची सोयाबीन झालेली होती. तर हे बघा सगळे थप्पीन ते तसंच पडलेलं आहे, कारण टाईमच नाही भेटला खरं म्हणजे त्यांना आवरायला. कारण खरं तर कारण आमचं म्हणजे इकडं येण्याचं तर तुम्हाला सांगायचं म्हणजे कारण माझ्या मामाचा जो मुलगा आहे का अभिषेक, तर त्याला भेटण्यासाठी आलेलो आहे आम्ही इथं. कारण त्याचा म्हणजे तो त्या आजारी होता, त्यामुळं मग खूप दिवसांचा दिवाळीपासून यायचं पण यायला टाईमच नाही भेटला. तर म्हणलं चला आता जाऊ येऊन भेटून येऊया. तर बघा आता इथं मी तुम्हाला माझ्या मामाचं घर दाखवते इकडं आतमध्ये. तर हे बघा माझ्या मामाचं घर आहे आणि आमचा बच्चा इथं बसलेला आहे पा, पेशंट. बच्चा बरा आहे का तब्येत?
हा बरी आहे. हा म्हण ना ते त्याच्यात ऐकू गेलं पाहिजे.
हे बघा माझी आजी आणि इकडं आजीची बहीण आहे आमच्या खानापूरची आजी आहे. आई बरी आहे का तू?
हा बरी आहे.
बरी का?
हा बरी आहे.
सोनपापडी लय लवकर झोपली मम्मी.
लवकरच झोपली ती, आता गाडीवर झोपायची नाही ना मग.
आणि आमच्या मामी आहे.
आपली
आता तुम्ही वावरात गेल्या त्या आपलं आता आमचं तसंच राहतं रोज.
कपडे आणि कुपडे निघून
आणि इकडं मामाच त्यांचं चालू आहे. जेवण झाले का? बरं आहे बरं आहे बरं आहे मामा, काय काम चालू आहे तुमचे?
शेती काम.
बरं आहे बरं आहे. आमचं त्याची पण आता काय सावड काढून यावं लागलं. लय दिवसाची यायचं बच्चाला भेटायला, पण काय जमानाच नाही.
धर. हे डबा जाईल.
बरे बरे.
तर चला आता आम्ही निघलेलो आहे घरी, कारण भरपूर टाइम झाला. तर चला येऊ काय?
हा या ना मग, काय आता जायचं पण जपून जा ग बाई.
हा हा, तुम्ही कधी याल आता?
आता येऊ एखाद टायमाला.
या बरं मामी. मामीला तर काही टाइमच नाही बाई यायला. हा बच्चा, अरे चाल ना. बच्चा तर लय लाज होतो बाई खरंच ना. चल सोनपापडी चला.
या बर का तुम्ही श्रीरामपूरला
हा येऊ येऊ. <laughs> तुम्हाला तर चला म्हणलं, तुम्ही येई ना.
सगळ्याला.
हा येऊ आई येऊ. तर चला आता आम्ही घरी पण आलेलो आहे. आणि शंभू आय डुग्या, डुग्या कुठं चालला? चालल्या आईच्या मागं लगेच तू. सोनपापडी त्रिपा, सोनपापडी अगं सगळ्या रस्त्याने झोपेल होती, तिथं पण झोप घेतली तिनं.
चल बाबा, काय खाल्लं मग? झोपली होती.
मग कविताच आवरलं काम?
आवरलं ना.
बाई लय थंडी वाजली का रस्त्यानी.
थंडी वाजली.
मग आणि
तर मग काय खाल्लं मग? मामाच्या घरी गेलती ना तू?
मग मामाच्या घरी फिरून आलो आम्ही मस्त. आता काय लई थंडी वाजली आता.
आवाज पाणी भरून झालं का नाही?
नाही ना अजून.
लाईट गेली वाटतं आहे 4ला.
लाईट गेली.
बरं आहे मग काय. आपल्यापेक्षा तिकडं लई थंडी आहे. तिकडं वाघ बी सुटेले, वाघ आहे तिकडं.
चल शंभू.
शंभू आला बाय, काय पळत आला बायला का?
तर पहा आता ताईन ते पण घरी आलेले. कस राहिलं मग गावाला?
बाई लय थंडी वाजली. एक तर इतके तिकडं जास्त थंडी आहे.
थंडी वाजू राहिली.
नाही ग, इतके तिकडं जास्त थंडी माहिती का? आता पाय 5:30 वाजले तरी सुद्धा इतकी थंडी वाजू राहील ना का बस.
हा ना, दिवस मला
मग मग शंभर पाय किती आनंद होऊ राहिला मम्मी त्याला तर.
शंभू राहिलच नाही तुम्ही गेल्याच नंतर, कितकं रडत होता देव.
हा ना. मग काय.
बरं आहे का त्याचं बच्चाचं?
हा बरं आहे आता.
हा का? काय आई बाबा?
आई आई बी बरी आहे आणि बाबा गेले आहेत पुण्याला लहान मामाकडे, त्याच्यामुळे मामा न म्हणजे बाबा नाही भेटले. मामा आणि ते मामी ते होते सगळेजण.
टोपी घालायची तुला.
तर आम्ही छोटासा ब्लॉग बनवला होता माझ्या मामाच्या घरी जाण्याचा. तर तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.
धन्यवाद.
धन्यवाद.